जर तुम्हाला खूप थकवा येत असेल, मरगळ आल्यासारखे वाटत असेल, वजन वाढत असेल, स्किन ड्राय होत असेल, विसर भोळेपणासारखं वाटत असेल आणि टेन्शन येत असेल तर मित्रांनो तुम्हाला हायपोथायरॉइडिझम हा आजार असू शकतो. जर हायपोथायरॉइडिझम या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. ghe unch bharari आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हायपोथायरॉइडिझम आजार म्हणजे काय, तो कसा होतो, त्याची काय काय कारणे आहेत, त्याची चिन्हे लक्षणे आणि त्याचा उपचार आणि त्या आजाराबद्दल काय काय treatment देण्याची गरज पडते आणि तो आजारामध्ये काय काय आपण डाएट म्हणजे न्यूट्रिशन घेणं गरजेचं आहे, अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर माहिती मिळेल. चला तर मग आज आपण हायपोथायरॉइडिझम या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये एक थायरॉईड ग्लँड असते, ती आपल्या घशाच्या ठिकाणी इथे प्लेसमेंट असते, इथे राहते थायरॉईड ग्लँड. जर थायरॉईड ग्लँडमधून सिक्रीट होणारे हार्मोन्स जर कमी प्रमाणात सिक्रीट होत असेल तर त्याला हायपोथायरॉइडिझम बोलतात आणि तेच थायरॉईड ग्लँडचे हार्मोन्स जर जास्त प्रमाणात सिक्रीट होत असेल तर त्याला हायपरथायरॉइडिझम असं बोलतात. थायरॉईड ग्लँडमधून T3 आणि T4 हे दोन हार्मोन सिक्रीट होत असतात. T3 म्हणजे ट्रायडोथायरोनिन आणि T4 म्हणजे थायरॉक्झिन, हे दोन हार्मोन थायरॉईड ग्लँड सिक्रेट करत असते. जर हे दोन हार्मोन्सचं प्रमाण नॉर्मलपेक्षा कमी असेल तर त्याला हायपोथायरॉइडिझम बोलतात आणि त्यांचं प्रमाण नॉर्मलपेक्षा हाय लेवल असेल तर त्याला हायपरथायरॉइडिझम असं बोलतात. जर त्यांचं प्रमाण नॉर्मलपेक्षा जर कमी असेल तर त्याला हायपोथायरॉइडिझम बोलतात. आणि हायपोथायरॉइडिझम झाल्यावर काही बॉडीमध्ये सिम्पटम्स दिसून येतात. त्या सर्वात महत्त्वाचं क्लिनिकल मॅनिफेस्टेशन म्हणजे चिन्ह लक्षण आहे स्लो metabolism रेट. म्हणजे आपण जे काही जेवण करतो किंवा आपण डायजेशन ॲब्सॉर्प्शन होते आपल्या बॉडीची प्रोसेस, त्या बॉडीची प्रोसेस खूप कमी होऊन जाते, स्लो metabolism रेट होऊन जातो, स्लो हीट प्रोडक्शन होऊन जातं बॉडीमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे decrease oxygen consumption by the tissue. म्हणजे आपण जे काही ऑक्सिजन घेतो आणि त्या ऑक्सिजनचं कन्झम्पशन प्रॉपर होत नाही किंवा आपल्या टिश्यूपर्यंत, सेल्सपर्यंत प्रॉपर ऑक्सिजन पोहोचत नाही, ते सर्वात महत्त्वाचं साइन अँड सिम्पटम्स आहे या आजारामध्ये. जेव्हा थायरॉईड ग्लँड नॉर्मलपेक्षा कमी फंक्शन करते म्हणजे कमी कार्य करते तेव्हा त्यावेळेस T3 आणि T4 हे दोन हार्मोन्स प्रॉपर सिक्रेट होत नाही, म्हणजे थायरॉईड ग्लँडचं डिस्फंक्शन होतं, त्याला प्रायमरी हायपोथायरॉइडिझम असं बोलतात. आपल्या मेंदूमध्ये पिट्युटरी नावाचे ग्लँड असते. अँटेरियर पिट्युटरी आणि पोस्टेरियर पिट्युटरी असे दोन भाग असतात त्याचे. अँटेरियर पिट्युटरी ग्लँडमधून थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन्स म्हणजे TSH हे हार्मोन्स सिक्रेट होत असतं आणि थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन अँटेरियर पिट्युटरीमधून सिक्रेट झाल्यानंतर ते थायरॉइड ग्लँडला स्टिम्युलेट करतात आणि थायरॉइड ग्लँड T3 आणि T4 म्हणजे ट्रायडोथायरोनिन आणि थायरॉक्झिन हार्मोन हे दोन हार्मोन सिक्रेट करत असते. जर प्रॉपर रेंजमध्ये जर किंवा लेवलमध्ये TSH hormone anterior pituitary gland करून जर सिक्रेट करत असतील तरच थायरॉइड हार्मोन किंवा थायरॉइड ग्लँड प्रॉपर फंक्शनिंग करत असते. जेव्हा अँटेरियर पिट्युटरी ग्लँडकडून TSH हे हार्मोन प्रॉपर रेंजमध्ये किंवा नॉर्मल रेंजमध्ये सिक्रेट होत नाहीत तेव्हा मग थायरॉईड ग्लँड प्रॉपर स्टिम्युलेट होत नाही. त्याच्यामुळे T3 आणि T4 हे दोन हॉर्मोन्स प्रॉपर नॉर्मल रेंजमध्ये सिक्रेट होत नाही, तेव्हा सेकंडरी हायपोथायरॉइडिझम असं म्हणतात. हायपोथायरॉइडिझम हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे प्रायमरी हायपोथायरॉइडिझम आणि दुसरं म्हणजे सेकंडरी हायपोथायरॉइडिझम. प्रायमरी हायपोथायरॉइडिझममध्ये थायरॉइड हार्मोन्स म्हणजे T3 आणि T4, ट्रायडोथायरोनिन आणि थायरॉक्झिन हार्मोन्स हे नॉर्मलपेक्षा कमी लेवलमध्ये असतात आणि TSH thyroid stimulating hormones pituitary ग्लँडकडून secrete होत असतात आणि त्याची लेवल एकदम हाय लेवल असते. याचा अर्थ असा की पिट्युटरी ग्लँड हे TSH hormone proper रेंजमध्ये सिक्रेट करते, म्हणजे थायरॉइड ग्लँडला स्टिम्युलेट करते त्याचं फंक्शन करण्यासाठी. पण थायरॉइड ग्लँडमध्ये काही डिस्फंक्शन असल्यामुळे ते थायरॉइड हार्मोन प्रॉपर सिक्रेट होत नाहीत. This is the most common form of primary autoimmune hypothyroidism, known as Hashimoto's disease. Secondary हायपोथायरॉइडिझममध्ये thyroid hormones proper secrete होत नाहीत, म्हणजे T3 आणि T4 हे प्रॉपर सिक्रेट होत नाहीत. त्याचं महत्त्वाचं कारण आहे थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट होण्यासाठी TSH हॉर्मोनची गरज असते आणि TSH hormone anterior pituitary ग्लँडमधून secrete होत असते. जर पिट्युटरी ग्लँडमध्ये काही जर डिस्फंक्शन असेल, काही ट्यूमर असेल किंवा काही पण इश्यू असेल तर थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन्स म्हणजे TSH हे प्रॉपर सिक्रेट होत नाही आणि TSH proper secrete न झाल्यामुळे थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट होत नाही आणि थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट न झाल्यामुळे T3 आणि T4 हे थायरॉइड हार्मोन्स प्रॉपर सिक्रेट होत नाहीत. आपल्या मेंदूमध्ये एक हायपोथॅलेमस नावाचा ब्रेनचा पार्ट आहे, म्हणजे मेंदूचा भाग आहे. त्याच्यामधून थायरॉइड रिलीजिंग हार्मोन हे हार्मोन सिक्रेट होत असतं आणि त्याच्यामुळे पिट्युटरी ग्लँड स्टिम्युलेट होऊन थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन हे हार्मोन सिक्रेट करते. आणि जर समजा हायपोथॅलेमसमध्ये काही इश्यू असेल, म्हणजे तिथे ट्यूमर झालेले असेल, काही प्रेशर आलेलं असेल किंवा ब्रेनला सूज आलेले असेल, म्हणजेच मेंदूला काही सूज आलेलं असेल तर प्रॉपर ते हार्मोन सिक्रेट होणार नाही आणि त्याच्यामुळे thyroid stimulating hormone proper pituitary ग्लँडकडनं secrete होणार नाही आणि त्याच्यामुळे थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट होणार नाही. अशी पूर्ण प्रोसेस असते. त्याच्यामुळे सेकंडरी हायपोथायरॉइडिझम होऊ शकतं. सेकंडरी हायपोथायरॉइडिझममध्ये आपल्या ब्लडमध्ये थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि थायरॉइड ग्लँडचे हार्मोन म्हणजे T3 आणि T4 दोघांची लेवल नॉर्मलपेक्षा कमी असते, त्याला सेकंडरी हायपोथायरॉइडिझम असं बोलतात. Third one is tertiary or central hypothyroidism. ज्यावेळेस हायपोथॅलॅमसमध्ये सूज असेल किंवा ट्यूमर झालेले असेल किंवा काही प्रेशर असतील त्यामुळे थायरॉइड रिलीजिंग हार्मोन हे प्रॉपर सिक्रेट होणार नाही आणि थायरॉइड रिलीजिंग हार्मोन प्रॉपर नॉर्मलपेक्षा जर कमी असेल तर अँटेरियर पिट्युटरी ग्लँड आपले TSH hormone secrete करणार नाही, म्हणजे अँटेरियर पिट्युटरी ग्लँड स्टिम्युलेट होणार नाही. त्याच्यामुळे आपल्या ब्लडमध्ये TRH म्हणजे थायरॉइड रिलीजिंग हार्मोन आणि TSH thyroid stimulating hormone यांची लेवल नॉर्मलपेक्षा कमी असते, त्याला टर्शरी हायपोथायरॉइडिझम असं बोलतात. थायरॉइड रिलीजिंग हार्मोनच्या कमतरतेमुळे TSH proper secrete होणार नाही आणि TSH कमतरतेमुळे थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट होत नाही आणि त्याच्यामुळे थायरॉइड ग्लँडचं फंक्शन नॉर्मलपेक्षा कमी होऊन जातं. त्याच्यामुळे T3 आणि T4 हे दोन हार्मोन कमी सिक्रेट होतात. म्हणजेच आपल्या ब्लडमध्ये thyroid releasing hormone, TSH hormone, T3 आणि T4 या सर्व हार्मोन्सची लेवल नॉर्मलपेक्षा कमी असते.
त्याला टर्शरी किंवा सेंट्रल हायपोथायरॉइडिझम असं बोलतात. आता आपण बघूयात हायपोथायरॉइडिझम झालेल्या रुग्णांना किंवा व्यक्तींना काय काय चिन्ह लक्षणं दिसतात. थायरॉइड ग्लँडकडून T3 आणि T4 हे दोन हार्मोन सिक्रेट होत असतात. जर समजा त्यांची लेवल नॉर्मलपेक्षा कमी असेल तर आपल्या डायजेशन अँड ॲब्सॉर्प्शन या प्रोसेसमध्ये डिस्टर्बन्स येतो, म्हणजे ते प्रॉपर होत नाही किंवा कमी होत असते. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये अनेक चिन्ह लक्षणं दिसून येतात. हायपोथायरॉइडिझम झालेल्या रुग्णांना चिन्ह लक्षणे हे त्यांच्या कंडिशननुसार डिपेंड असतात, म्हणजे त्यांना माइल्ड आजार आहे, मॉडरेट आणि सिव्हिअर आहे ह्यानुसार त्यांना सिम्पटम्स दिसतात. ज्या व्यक्तींना माइल्ड हायपोथायरॉइडिझम झालेलं असतं त्यांना बहुतांश वेळा कुठल्याही प्रकारची चिन्ह लक्षणे दिसून येत नाहीत. पण जेव्हा ते थायरॉइड फंक्शन टेस्ट करतात, म्हणजे थायरॉइड ग्लँडचं चेकअप करतात, तेव्हा त्यांचं हार्मोनचे लेवल नॉर्मलपेक्षा कमी झालेले असते, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आपल्याला हायपोथायरॉइडिझम हा आजार झालेला आहे. माइल्ड हायपोथायरॉइडिझम झालेल्या लोकांना कोल्ड म्हणजे थंडपणा वाटतो, कोल्ड वाटतं, ड्राय स्किन झालेले असते, लिथार्जी म्हणजे एकदम मरगळ आले असते, वजन वाढतं आणि त्यांचा मेटाबॉलिक रेट कमी होऊन जातो. विसरभोळेपणा किंवा डिप्रेशनमध्ये पेशंट जातो, भीती वाटत असते त्यांना, घाम येतो आणि काही प्रमाणात वजनही वाढतं. त्यांचं स्लो metabolism असल्यामुळे त्यांचं वजन वाढतं, थोडंसं खाल्लं तरी ते डायजेशन प्रॉपर होत नाही आणि त्यांचं वजन वाढू लागतं. अशा रुग्णांना कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता होते. त्याचं महत्त्वाचं कारण आहे स्लो पेरिस्टाल्टिक मुवमेंट, म्हणजे नॉर्मलपेक्षा कमी त्यांचे पेरिस्टाल्टिक मुवमेंट असतात, म्हणजेच त्यांचं डायजेशन ॲब्सॉर्प्शन प्रोसेस स्लो असते, त्याच्यामुळे प्रॉपर पोट साफ होत नाही आणि त्यांना वारंवार बद्धकोष्ठता हा आजार होतो. आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी. जर समजा असे रुग्ण जर कुठल्याही प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नसतील किंवा एक्सरसाइज करत नसतील तर त्यांचं प्रॉपर पेरिस्टाल्टिक मुवमेंट होत नाही, म्हणजे आतड्यांची प्रॉपर फंक्शनिंग होत नाही, त्याच्यामुळे त्यांना कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता होते आणि पोट साफ होत नाही. आता आपण बघूयात मिक्झेडिमा. मिक्झेडिमा म्हणजे काय? जेव्हा हायपोथायरॉइडिझम पेशंट प्रॉपर treatment घेत नाही किंवा तो आजार प्रॉपर बरा होत नाही तेव्हा तो कॉम्प्लिकेशनमध्ये म्हणजेच पुढच्या स्टेजमध्ये जातो, त्याला मिक्झेडिमा असं बोलतात. मिक्झेडिमा झालेल्या रुग्णांना स्किन स्वेलिंग म्हणजे त्वचा एकदम सुजलेली असते, एडिमा म्हणजे सूज, पूर्ण अंगावर सूज येऊ शकते, पायावर सूज असते, त्याच्यामुळे हार्ट फेलियर किंवा रिनल फेलियर, किडनी फेलियर होऊ शकतं. म्हणून ही स्टेज येण्या अगोदर आपण प्रॉपर treatment घेणं गरजेचं आहे. वारंवार थायरॉइड ग्लँडचं फंक्शनिंग प्रॉपर आहे का म्हणून ते चेक करणं गरजेचं आहे. मिक्झेडिमा म्हणजेच हायपोथायरॉइडिझमचे पुढची स्टेज म्हणजेच कॉम्प्लिकेशन ऑफ हायपोथायरॉइडिझम. अशा स्टेजमध्ये रुग्णांच्या रक्तामध्ये लिपिड्स, कोलेस्ट्रॉल आणि प्रोटीनचं प्रमाण नॉर्मलपेक्षा हाय रेंजमध्ये असतं. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे आपल्या बॉडीचं फंक्शन कमी होऊन जातं, म्हणजे काम कमी होऊन जातं, स्लो BMR होऊन जातं, स्लो बेझल मेटाबॉलिक रेट म्हणजे पचन संस्था काम कमी करते, लिव्हर आणि किडनीचं काम कमी होऊन जातं, हृदयाचं काम कमी होऊन जातं. त्याच्यामुळे ही कंडिशन येण्याच्या अगोदरच आपण प्रॉपर आजाराचं diagnosis करणं आणि व्यवस्थित treatment घेणं गरजेचं आहे. आपल्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल किंवा लिपिडचं प्रमाण जर वाढत असेल तर ते हृदयाचे वेगवेगळे आजार होण्यासाठी महत्त्वाचे कारणीभूत घटक ठरतात, म्हणून त्यांचे लेवल नॉर्मल असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण वारंवार लिपिड्स किंवा कोलेस्ट्रॉल चेक करणं गरजेचं आहे. म्हणून हायपोथायरॉइडिझम किंवा मिक्झेडिमा झालेल्या रुग्णांना भविष्यामध्ये वेगवेगळे हृदयाचे आजार होण्याचा जास्त धोका असतो. हायपोथायरॉइडिझम किंवा मिक्झेडिमा या आजारामध्ये किडनीचं फंक्शन नॉर्मलपेक्षा कमी होऊन जातं, त्याच्यामुळे किडनीमधून सोडियम बाहेर पडत नाही, म्हणजे आपल्या शरीरामध्ये सोडियम साठून राहतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरात सूज येते आणि त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. आता आपण बघूयात मिक्झेडिमा कोमा. जर सपोज आपण हायपोथायरॉइडिझम या आजाराचा व्यवस्थित उपचार घेतला नाही तर पेशंट मिक्झेडिमामध्ये जातो आणि मिक्झेडिमाचा व्यवस्थित treatment नाही घेतली तर पेशंट मिक्झेडिमा कोमा या स्टेजमध्ये पोहोचू शकतो. मिक्झेडिमा कोमा या स्टेजमध्ये जाणारे रुग्ण खूप कमी असतात, म्हणजे रेअरली पेशंट तिथपर्यंत पोहोचतो, तोपर्यंत त्याची treatment व्यवस्थित होऊन जाऊ शकते, पण काही प्रमाणात पेशंट तिथपर्यंत जाऊ शकतात. पण ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे, एकदम हाय स्टेज आहे, एकदम सिव्हिअर कंडिशन असते. यामध्ये पेशंट वाचण्याची क्षमता खूप कमी असते, म्हणून आपण या स्टेजपर्यंत पोहोचू नये म्हणून आपण स्वतःची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मिक्झेडिमा कोमा ही एकदम सिव्हिअर कंडिशन आहे. त्या कंडिशनमध्ये बेझल मेटाबॉलिक रेट अतिशय कमी होऊन जातो, हृदयाचं काम खूप कमी होऊन जातं, रेस्पिरेटरी फंक्शन कमी होऊन जातं आणि सर्वच बॉडीचं फंक्शन एकदम कमी होऊन जातं. म्हणजे अशा कंडिशनमध्ये पोहोचलेला रुग्ण वाचण्याची क्षमता काहीच नसते. म्हणून या स्टेजमध्ये जाण्यापासून आपण स्वतःला वाचवलं पाहिजे, व्यवस्थित थायरॉईड फंक्शन टेस्ट केलं पाहिजे, आपला आहार, व्यायाम वगैरे सर्व व्यवस्थित ठेवलं पाहिजे. आता आपण बघूया थायरॉइडिझम या आजारामध्ये काय काय treatment देण्याची गरज पडते. म्हणजे थायरॉइडिझम, मिक्झेडिमा किंवा मिक्झेडिमा कोमा या सर्व कंडिशनमध्ये काय काय उपचाराची गरज असते. हायपोथायरॉइडिझममध्ये थायरॉइड हार्मोन हे यांची लेवल नॉर्मलपेक्षा कमी असते, म्हणजे थायरॉइड ग्लँड नॉर्मलपेक्षा कमी फंक्शनिंग करते, म्हणजे T3 आणि T4 यांची लेवल कमी असते. म्हणून आपल्याला बाहेरून थायरॉइड हार्मोन आपल्याला इंजेक्ट करणं किंवा गोळ्याच्या रूपामध्ये घेणं गरजेचं असतं. थायरॉइड हार्मोन हे आपल्याला आयुष्यभर घेण्याची गरज पडू शकते, कारण की लाईफ लॉंग हे treatment गरजेचे आहे. ज्या पेशंटला मिक्झेडिमा किंवा मिक्झेडिमा कोमा ही स्टेज आलेली आहे त्यांना मेडिकल इमर्जन्सी समजून त्यांची treatment घेणं गरजेचं असतं. ज्यांना हायपोथायरॉइडिझम माइल्ड कंडिशनमध्ये आहे त्यांनी प्रॉपर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मेडिसिन घेणं गरजेचं आहे. थायरॉइड हार्मोन्स त्यांना बाहेरून घेण्याची गरज असते. डॉक्टरांनी जे काही टायमिंग सांगितलं आहे, डोस सांगितले ते न चुकता व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या बॉडीचं प्रॉपर फंक्शनिंग होईल, बेझल मेटाबॉलिक रेट आपोआप व्यवस्थित नॉर्मल रेंजमध्ये येईल, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये हृदयाचे, किडनीचे किंवा वेगवेगळे आजार होणार नाहीत किंवा भविष्यामध्ये त्यांचे कॉम्प्लिकेशनमध्ये जाणार नाही रुग्ण, मिक्झेडिमा किंवा मिक्झेडिमा कोमामध्ये जाणार नाही, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. ज्यासाठी आपण व्यवस्थित वारंवार आपली थायरॉइड फंक्शन टेस्ट करणं गरजेचं आहे आणि मेडिसिन प्रिस्क्राईब केल्याप्रमाणे आपण ते घ्यायला पाहिजे. हायपोथायरॉइडिझम झालेल्या रुग्णांना लाईफ लॉंग लिव्होथायरॉक्झिन सोडियम नावाचे ड्रग देण्याची गरज पडते, म्हणजे ते टॅबलेट फॉर्ममध्ये डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. या मेडिसिनचा डोस हे पेशंटच्या वयानुसार किंवा त्याला कुठले वेगवेगळे हृदयाचे आजार आहेत का किंवा वेगवेगळे काही प्रॉब्लेम्स आहेत का किंवा त्याचे चिन्ह लक्षणे आणि आजाराचं प्रमाण काय आहे ह्याच्यानुसार ठरत असतं. यानंतर बघूयात मिक्झेडिमा कोमा या सिच्युएशनमध्ये जर एखादा व्यक्ती गेला तर काय काय त्याला मॅनेजमेंटची गरज असते. अशा रुग्णांचं बेझल मेटाबॉलिक रेट खूप कमी होऊन जातं, हृदयाचं, किडनी आणि लिव्हरचं फंक्शन नॉर्मलपेक्षा एकदम कमी होऊन जातं. अशा रुग्णांना एकदम मेडिकल इमर्जन्सीमध्ये पेशंट जसा असतो तशी त्याला treatment किंवा मॅनेजमेंटची गरज पडते. प्रॉपर ऑक्सिजन देणं, IV fluids लावणं, ग्लुकोज किंवा थायरॉक्झिन सोडियम हे IVद्वारे चढवणं, अशी वेगवेगळ्या प्रकारची treatmentची गरज पडते.
म्हणून मित्रांनो, ह्या सिच्युएशनपर्यंत आपण न पोहोचता आपण या आजाराचा प्रतिबंध करणं गरजेचं आहे किंवा हा आजार जर प्रतिबंध करता येत नसेल तर त्याचा आपण कंट्रोल करणं गरजेचं आहे. अर्ली diagnosis अँड treatment हा त्याच्यावरती एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या शरीराची आपण काळजी घ्यायला पाहिजे, आपलं नॉर्मल वेट ठेवलं पाहिजे, व्यवस्थित आहार घेतला पाहिजे, स्मोकिंग, अल्कोहोल कन्झम्पशन करणं टाळलं पाहिजे, एक्सरसाइज करणं व्यवस्थित अत्यंत गरजेचं आहे, प्रॉपर स्लीप अँड रेस्ट अशा प्रकारची जर आपण काळजी घेतली तर आपल्याला कुठलेही आजार होणार नाही किंवा जर आजाराला प्रतिबंध जर करता येत नसेल तर त्या आजाराचा व्यवस्थित कंट्रोलमध्ये तो आजार राहू शकतो. जर आपल्याला लठ्ठपणा म्हणजेच ओबेसिटी कमी करायची असेल तर आपल्या ghe unch bharari या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती लठ्ठपणा कसा कमी करावा हा एक व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे आणि वेगवेगळ्या आजारांबद्दल अत्यंत उपयुक्त आणि ऑथेंटिक माहिती आपण पोस्ट केलेली आहे, तर तो आपण जाऊन बघा, जेणेकरून आपल्या आरोग्याचं व्यवस्थित आपण संरक्षण करू शकाल. हायपोथायरॉइडिझम झालेल्या रुग्णांना काय आहाराची गरज असते ते आपण पाहूयात. अशा रुग्णांची बेझल मेटाबॉलिक रेट म्हणजे डायजेशन ॲब्सॉर्प्शन प्रोसेस ही नॉर्मलपेक्षा कमी झालेली असते. म्हणजे आपण जे काही खात असतो त्यांचं प्रॉपर डायजेशन ॲब्सॉर्प्शन होत नाही, म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये लिपिड आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नॉर्मलपेक्षा हाय लेवल असते, म्हणजे वाढलेलं असतं. त्याच्यामुळे आपलं डाएटवरती व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून परत कोलेस्ट्रॉल किंवा लिपिड्स वाढणार नाही याची पण काळजी घ्यायला पाहिजे. अशा रुग्णांनी आपल्या सिच्युएशननुसार, आपल्या कंडिशननुसार, म्हणजे आपल्याला कसल्या प्रकारचे चिन्ह लक्षणं आहेत, किती प्रमाणात आपला आजार उद्भवलेला आहे, म्हणजे किती पुढे गेलेला, माइल्ड आहे, सिव्हिअर आहे, मिक्झेडिमा किंवा मिक्झेडिमा कोमा आहे, ह्याच्यावरती डाएट प्रिस्क्राईब डॉक्टर्स करत असतात. म्हणून आपल्या आहारामध्ये क्लीन न्यूट्रिशन असणं गरजेचं आहे. पाण्याचं प्रमाण वाढवायला पाहिजे किंवा म्हणजे किडनीच्या फंक्शनवरती डिपेंड आहे, आपल्या सिच्युएशननुसार डॉक्टर्स न्यूट्रिशन प्रिस्क्राईब करत असतात. आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या किंवा सिजनेबल फ्रूटचं प्रमाण असलं पाहिजे. पाण्याचं प्रमाण ॲज पर किडनी फंक्शन किंवा ॲज पर डॉक्टर प्रिस्क्रिप्शन आपण ते ठेवलं पाहिजे. आपल्या आहारामध्ये एकदम क्लीन आणि नीट प्रोटीन असलं पाहिजे ॲज पर पेशंट्स कंडिशन, किंवा आपल्या आहारामध्ये कमी तेल, तूप, साखर आणि मिठाचं प्रमाण असलं पाहिजे, जेणेकरून लिपिडचं किंवा ग्लुकोजचं प्रमाण नॉर्मलपेक्षा वाढणार नाही, आपण याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि व्यवस्थित झोप, स्लीप घेणं गरजेचं आहे. स्ट्रेस मॅनेज करणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन किंवा स्ट्रेस असायला नाही पाहिजे, जेणेकरून आपले आजार परत वाढणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या शरीरामध्ये लिपिड किंवा कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नॉर्मलपेक्षा वाढलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला रेग्युलर एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या बॉडीमधील कॅलरीज बर्न होतील आणि लिपिड्स किंवा कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नॉर्मलपेक्षा कमी होण्यास मदत होते. आपलं नॉर्मल वेट ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला परत कॉम्प्लिकेशन्स होणार नाही किंवा हृदयाचे वेगवेगळे आजार होणार नाहीत याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणून आपल्या आहारामध्ये बाहेरील जंक फूड्स, ट्रान्स फॅट्स हे टाळलं पाहिजे. पिझ्झा, बर्गर, वडापाव, तेलकट, तुपकट, मसालेदार पदार्थ टाळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल किंवा लिपिडचं प्रमाण नॉर्मल राहील याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि रेग्युलर व्यायाम आणि फॉलोअप करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मग अशाच महत्त्वाच्या आजारांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या ghe unch bharari आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आपल्या विविध आजारांबद्दल, आरोग्याबद्दल आणि फिटनेस रिलेटेड टिप्स माहिती जाणून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की तुमचा एक शेअर एखाद्याचा जीव वाचू शकतो किंवा हायपोथायरॉइडिझम या आजाराचं कंट्रोल राहू शकतं. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.